अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या स्वामी शक्ती या चॅनलमध्ये मनापासून स्वागत आहे. स्वामी तुम्हा सर्वांच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत एवढीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन आणि सुंदर व्हिडिओला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात करते. भक्तांनो बघाच गुरुवार. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला गुरुवारी करावायचा एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. खरं तर गुरुवारचा जो दिवस आहे हा सगळ्याच स्वामी भक्तांच्या आवडीचा दिवस, कारण हा आहे आपल्या गुरूंचा दिवस. बघा, गुरुवारचा जो दिवस आहे तो भगवान श्री हरी विष्णूंसाठी, माता लक्ष्मीसाठी, दत्त महाराजांसाठी आणि आपल्या श्री स्वामी समर्थ महाराजांसाठी समर्पित आहे. या दिवशी तुम्ही केलेल्या उपायांनी तुमचं गुरुबळ मजबूत होतं आणि आयुष्यात आपलं गुरुबळ मजबूत असणं खूप महत्त्वाचं असतं. गुरुवारचा दिवस हा उपाय आणि सेवा करण्यासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो, कारण या दिवशी केलेल्या उपायांनी आपला गुरुग्रह जो आहे तो मजबूत होत असतो. खरं तर गुरुवारचे बरेचसे उपाय तुम्हाला मागच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये मी सांगितलेले आहेत, मात्र आत्ताच्या या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी, घरातील आर्थिक प्रगती सुधारण्यासाठी, घरामध्ये खळखळून लक्ष्मीची प्राप्ती होण्यासाठी, घरातील दारिद्र्य संपण्यासाठी आणि घरामध्ये अखंड माता लक्ष्मीला स्थिर करण्यासाठी एक अत्यंत प्रभावी उपाय सांगणार आहे. एक मंत्र सांगणार आहे जो तुम्हाला रात्री 12 वाजता किंवा 12च्या आत म्हणायचा आहे. बघा, ही एक सेवा आहे जी तुम्हाला गुरुवारच्या दिवशी सुरू करायची आहे. गुरुवारच्या दिवशी केलेल्या या सेवेने तुमच्या आयुष्यात चमत्कारिक बदल घडायला सुरुवात होतील, इच्छित मनोकामना पूर्ण होतील, अखंड लक्ष्मीची प्राप्ती होईल आणि या वेळेत तुमच्या घरात जर लक्ष्मी आली ना तर ती अखंड रूपाने स्थिर होईल. पैशांचे बंद झालेले सर्व मार्ग खुले होतील आणि तुमच्या घरामध्ये चहू बाजूने पैसा जो आहे तो यायला लागेल. बघा, उपाय अत्यंत महत्त्वाचा आहे जो आपल्याला कुठल्याही गुरुवारी करायचा आहे. कुठल्याही गुरुवारपासून तुम्ही हा उपाय करू शकता. फक्त ज्या गुरुवारपासून तुम्ही हा उपाय कराल तिथून कंटिन्यू 7 दिवस, कंटिन्यू 7 दिवस हा उपाय तुम्हाला करायचा आहे. मध्ये एकही दिवस खंड पडता कामा नये. मासिक धर्म किंवा सूतक काळ असेल तर त्या टायमात मात्र तुम्हाला हा उपाय करता येणार नाही. बाकी इतर वेळेस कुणीही हा उपाय केला तरीही चालेल. बघा, आपल्याला गुरुवारच्या दिवशी रात्री 11:30च्या पुढे म्हणजे 11:45 ते 12च्या दरम्यान तुम्ही या सेवेला सुरुवात केली तरीही चालेल. मी अगदी कालच्याच व्हिडिओत तुम्हाला सांगितलं होतं की रात्री म्हणजे रात्री सेवा ज्या असतात त्या शीघ्र फलदायी असतात, कारण या वेळात जी आपली एक सकारात्मक ऊर्जा असते किंवा एक जी दैवी शक्ती असते ती दुपटीने प्रवाहित असते. दिवसभर सगळेच लोक पूजापाठ करत असतात, त्यामुळे ती जी ऊर्जा असते त्या ऊर्जेपेक्षा रात्रीच्या वेळेस खूप कमी लोक पूजा अर्चना आराधना करत असतात. त्यामुळे रात्रीच्या वेळेस ही जी ऊर्जा असते आपल्या अवतीभोवती ती दुपटीने असते. त्यामुळे आपण जी पण सेवा उपाय करतो तो लवकर लाभ देतो, शीघ्र फलदायी ठरतो. ठीक आहे, आपल्याला रात्री बरोबर 12च्या आत या सेवेला बसायचं आहे. तुम्हाला देवघराच्याच समोर बसावं लागणार आहे, इतकं लक्षात ठेवा. आपलं जे देवघर असेल त्या देवघराच्या समोर देवघरामध्ये माता लक्ष्मीचा किंवा भगवान श्री विष्णूंचा फोटो असणं आवश्यक आहे. मूर्ती असेल तर तरीही चालेल, टाक असेल ते घ्या, नसेल तर एक सुपारी घ्या आणि सुपारीला माता लक्ष्मीचं किंवा भगवान श्री विष्णूंचं स्वरूप समजा. सगळ्यात अगोदर एक स्वच्छ सुंदर तुपाचा किंवा तेलाचा दिवा लावायचा आहे, बाजूला एक उदबत्ती लावायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला संकल्प करायचा आहे. संकल्प करायचा आहे, तुमचं जे नाव असेल ते सांगायचं आहे, गोत्र असेल तर ते सांगा, गोत्र ज्यांना माहिती नसेल त्यांनी काश्यप गोत्र सांगायचं आहे. त्याच्यानंतर सलग 7 दिवस मी ही या या गोष्टीसाठी ही सेवा करत आहे. 7 दिवसांच्या आत माझ्या आयुष्यात ही गोष्ट घडू द्या, माझी इच्छित मनोकामना पूर्ण होऊ द्या, अखंड घरात लक्ष्मीची प्राप्ती होऊ द्या, असं मनापासून तुम्हाला सांगायचं आहे. संकल्प करून झाला की त्याच्यानंतर तुम्हाला एक छोटीशी प्लेट किंवा छोटंसं ताम्हण घ्यायचं आहे आणि त्याच्यामध्ये ही सुपारी किंवा जो फोटो असेल तो फोटो ठेवायचा आहे. ठीक आहे. त्याच्यानंतर एक दुसरी वाटी घ्यायची, छोटीशी एक वाटी घ्यायची आणि त्या वाटीमध्ये तुम्हाला हळद ठेवायची आहे. बघा, हळद पिवळ्या रंगाची जी हळद असते ती लक्षात ठेवा. जेव्हा तुम्ही हळद घ्याल तेव्हा ती पूजेची असावी किंवा मग अगोदर एक दिवस अगोदर तुम्हाला हळकुंड आणायचं आहे. बाजारात जे हळकुंड भेटतात ते हळकुंड घेऊन या. हे हळकुंड आपल्या मिक्सरला लावा आणि त्याची बारीक पावडर तयार करा. ठीक आहे. तयार झालेली ही जी हळकुंडाची जी पावडर असेल ती त्या वाटीमध्ये ठेवा आणि त्याच्यासोबत थोड्याशा अक्षता म्हणजे थोडेसे तांदूळ टाका. अक्षदा आणि हळकुंडाची पावडर मिक्स करायची आहे. 3 बोटांमध्ये ही हळकुंडाची पावडर, हळद आणि जे तांदूळ टाकले ते घ्यायचे आहेत आणि ते त्या मूर्तीवरती अर्पण करायचे. अर्पण करत असताना तुम्हाला विष्णू सहस्त्रनाम म्हणायचं आहे, पण ते कसं म्हणायचं नीट ऐका. विष्णू सहस्त्रनामाच्या पहिल्या 2 ओव्या म्हणायच्या. 15 ओव्या आहेत, 2 2 2 2 यांच्या अशा 15 ओव्या आहेत. पहिल्या 2 ओव्या म्हणायच्या आणि त्याच्या खाली बघा 2 ओव्या म्हणून झाल्या की हातामध्ये घेतलेली हळद आणि जे अक्षदा आहे ते अर्पण करायचे. त्याच्यानंतर माता लक्ष्मीचं जे कमलात्मक मंत्र आहे ते म्हणायचं. माता लक्ष्मीचं ज्याला बीज मंत्र म्हटलं जातं, कमलात्मक मंत्र, हा मंत्र म्हणायचा. पुन्हा या 3 बोटांमध्ये हळद आणि थोडेसे तांदूळ घ्यायचे, ते त्या मूर्तीवरती अर्पण करायचे. पुन्हा व्यंकटेश स्तोत्राच्या ज्या दुसऱ्या 2 ओव्या असतात ह्या 2 ओव्या म्हणायच्या. पुन्हा हळद आणि तांदूळ अर्पण करायचे आणि त्याच्यानंतर कमलात्मक मंत्राचं पठण करायचं. असं फक्त एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे, एक वेळा व्यंकटेश स्तोत्र म्हणायचं आहे. पण प्रत्येक ओवीला तुम्हाला माता लक्ष्मीचा कमलात्मक मंत्र म्हणायचा आहे. ठीक आहे. हे करून झालं की त्याच्यानंतर बघा, हे करून झालं की त्याच्यानंतर जी हळद आणि अक्षदा आपण माता लक्ष्मीच्या किंवा भगवान श्री विष्णूंच्या प्रतिमेवरती अर्पण केली होती ते सगळं उचलायचं, सगळं काढून घ्यायचं, एका कागदात किंवा वाटीतच काढून घ्या. घराच्या मध्यभागी उभं राहायचं, घराच्या आतमध्येच हॉल असेल, लिव्हिंग एरिया जो काही, तर तिथे मध्यभागी उभं राहायचं आणि हातामध्ये जे काही तुम्ही माता लक्ष्मीच्या चरणांना अर्पण केलं, म्हणजे माता लक्ष्मीवरती जे अर्पण केलेलं हळद आणि तांदूळ आहे ते सगळं काही तुम्हाला तुमच्या हातामध्ये घेऊन घराच्या आतमध्ये गोल तुम्हाला ते सगळं शिंपडायचं, म्हणजे फेकायचं. थोडं थोडं सगळं गोल तुम्हाला सगळं शिंपडून किंवा फेकून द्यायचं आहे. त्याच्यानंतर तुमची जी कामं असतील किंवा झोपायचं असेल तर तुम्ही झोपू शकता. हा उपाय एक गुरुवारपासून पुढचा गुरुवार येईपर्यंत सलग 7 दिवस करायचा आहे. गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार कंटिन्यू 7 दिवस हा उपाय करायचा आहे. 7 दिवसांच्या आत तुम्हाला पुरेपूर लाभ व्हायला सुरुवात होईल. चहू बाजूने घरात लक्ष्मीची प्राप्ती होईल. भगवान श्री विष्णू आणि माता लक्ष्मी यांचा एकत्रित आशीर्वाद तुमच्या घरात प्राप्त होईल, ज्यामुळे आर्थिक परिस्थिती तुमची सुधारत जाईल. घरात सुख, समृद्धी, ऐश्वर सगळं काही भरभरून येत राहील. बघा, अत्यंत प्रभावी उपाय आहे जो गुरुवारचा विशेष उपाय आहे. ज्यांच्याही घरात कर्ज खूप आहे, धनधान्य खूप कमी आहे, कुठल्याच धान्याला किंवा कुठल्याही गोष्टीला घरात पुरवठा नाही आहे, त्यांनी हा उपाय नक्कीच करा. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून सांगा आणि तसेच पुढचे व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.